नमस्कार, मी मंजुश्री. मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण लाल भोपळ्याच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूयात, ते पण न किसता. तर सगळ्यात पहिले मी ते अर्धा किलो भोपळा घेतला आहे. त्यानंतर त्याचे स्लाइस केले आणि कुकरला लावून दिले. कुकरला लावल्यामुळे काय होईल, ते पटकन शिजतात पण आणि आपल्याला किसायची गरज पडत नाही. अगदी दोन तीन शिट्ट्यामध्ये ते अगदी छान नरम होतात. आता ही शिट्ट्या झाल्यानंतर मी गार करून घेतला आणि त्याला बाहेर काढल्यानंतर सुरीनं त्याचं वरचं साल काढून घेतलं, अगदी सहज निघून जातं. त्यानंतर मी त्याला असं स्मॅश करून घेतलं. त्यामध्ये टाकली थोडीशी हळद, एक चमच जे आहे ते आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत, अर्धा चमच आपल्याला लागणार आहे धने पावडर आणि चवीपुरतं मीठ. आणि त्यानंतर खमंगपणासाठी आपण यामध्ये टाकलेला आहे अर्धा चमच ओवा आणि त्यानंतर लागणार आहे आपल्याला थोडीशी तीळ, ते आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मी इथे थोडीशी खसखससुद्धा टाकली, ती पण छान लागते. आणि इथे थोडंसं दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं जे आहे ते कढीपत्ता, अद्रक आणि लसूण असं मिक्स करून टाकलं. आता इथे त्यानंतर आपण मिक्स केल्यानंतर त्यामध्ये टाकलेल्या दोन चमच बेसन आणि बाकीच्या याच्यामध्ये मी कणिक मिक्स मिक्स केलेली आहे. तर इथे मला जवळपास एक छोटा बाऊल कणिक लागलेली आहे. आता छान याच्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि तळायला घेतलेल्या. तर पाहू शकता अगदी छान खमंग टम्म फुगतायत आणि खुसखुशीत होत, अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी झटपट तयार होतात. मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. त्याद्वारेच आपण त्यांना जे आहे ते तीळ सुद्धा यामध्ये आपण टाकलेले आहे, त्यामुळे ते सुद्धा पौष्टिक होतात. तर याचे जे आहे ते भोपळ्याचे घारगे छान लागतात, गोड घारगे, या तिखट मिठाच्या पुऱ्या पण मस्त लागतात. त्याचप्रमाणे याचा आपण जे आहे ते पराठेसुद्धा बनवू शकतो, ते पण मस्त लागतात. असं वेगवेगळ्या रेसिपी बनवून आपण मुलांना भोपळा हा देऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला जर आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा व्हिडिओमध्ये. Bye bye.